ती पण अं, गाय पैदासाठी घेतली आणि गायीची पैदास केली. अजून दोन गायी बघितल्या, मी दहा तारखेला जाणार आहे, त्या पण आणणार आहे. मी फक्त पैदास करणार आहे बैलाची, पलवणार नाही आता.
आता बैल आपला थांबणार का?
थांब थांबवला बैल मी. कारण आमच्या घरच्यांची इच्छा आहे का अजून अं, तुम्ही कशाला त्याच्यावर प्रेशर करता.
अं, जसं
त्याच्यामुळं म्हणजे आमची लेडीज मंडळी असेल, जेंट्स मंडळी, वडिलांपासून सर्वजण, काका असतील, विजय काका, सर्वजण सांगतात आपण कुठंतरी आता थांबायला पाहिजे जयेश, आपण पुढचा प्रयत्न किती पण पैशाचा बैल घ्या, घरातनं सांगतात बैल किती बी पैशाचा घ्या, पैसे आम्ही देतो पण यो थांबवा तुझ्या औषधासाठी. आणि मी जोकर झाला, बावऱ्या झाला, अजून एक नवीन खरेदी लवकरच दिसेल तुम्हाला, आठ दहा दिवसाच्या आतमध्ये पण नाही, त्याच्या पहिलेच होईल आणि मोठी खरेदी आहे ती पण.
आणि महाराष्ट्रातून भरपूर जणांच्या जसं सोन्याचा शॉर्टला व्हिडिओ तरी पडला ना, तरी भरपूर लोकांना काळजी आहे की तुम्ही थांबवावा आणि तुम्ही तो निर्णय घेतलाय. मला मला तर वाटतं या निर्णयाचा खूप आदर करतील तुमचा महाराष्ट्राची जनता.
पण अं, काय होतो, याचे जे फॅन आहेत ना ते काय बोलतात फोन.